आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक.
अनुलोम संस्थेमार्फत श्री राममूर्ती सोहळा संपन्न. ही बातमी सविस्तरपणे पाहण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. MOKHADA तालुक्यातील सावर्डे गावात अनुलोम श्रीराम मूर्ती सोहळा संपन्न करण्यात आला. यात वस्ती मित्र कैलास पादीर व सचिन भुंबे तसेच ग्रामस्थ भजनी मंडळ यांनी सहभाग घेऊन मोठ्या पद्धतीने हा सोहळा संपन्न करण्यात आला. यात बाळू पादीर यांनी हिंदुत्ववादी विचार मांडले. समाजाचे ब्राह्मण मनोहर पादीर यांनी मूर्ती स्थापना केली. विठ्ठल पादीर, कृष्णा पादीर, नाथा पादीर, अनंता गुंड, सी आर पी सविता हमरे, सखी सुलोचना ताई तसेच महिला बचत गटातील महिला व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तालुका ग्रामीण प्रतिनिधी अंकुश पादीर, Jee News Marathi, MOKHADA.